दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र हे असं राज्य आहे जिथे मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहे. यात शेतकऱ्यांची मुले काबाड कष्ट करून आपली स्वप्ने साकार करत असतात. याचंच एक उदाहरण म्हणजे निफाड तालुक्यातील सर्वेश कुशारे. फ्रान्समधील पॅरिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निफाड येथील मविप्रचा माजी विद्यार्थी सर्वेश कुशारे हा उंच उडी या क्रीडा प्रकारात पात्र ठरला. त्याच्या या कामगिरीमुळे मविप्रच्या शिरोपेचात मानाचा तुरा खोवला गेला असून निफाड तालुक्यातील देवगावही जगाच्या नकाशावर अधोरेखित झालंय. हरियाणातील पंचकुला येथे दिनांक 29 जून रोजी ऑलिम्पिकसाठी झालेल्या उंच उडी पात्रता स्पर्धेत सर्वेशने 2 मीटर आणि 25 सेंटीमीटर उडी घेत जागतिक क्रमवारीत 23वे स्थान मिळवले. या खेळामध्ये एकूण 32 खेळाडूंची निवड केली जाते. 23व्या स्थानावर असल्याने तो पात्र ठरला असून उंच उडीमध्ये ऑलिम्पिकसाठी निवड झालेला तो एकमेव भारतीय खेळाडू आहे. दरम्यान सर्वेशसह सर्व खेळाडूंची बैठक नुकतीच दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमवेत भेट झाली आहे. शेतकरी कुटुंबातील सर्वेशचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण देवगाव येथील मविप्रच्या DR Bhosale विद्यालयात झाले. शाळेतील क्रीडा शिक्षक रावसाहेब जाधव यांनी त्याला उंच उडीचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. खेळाच्या सरावासाठी लागणारी मॅट नसल्याने शेतातील मक्याचा भुसा, कापूस, उसाचे पाचट चाऱ्याच्या पोत्यामध्ये भरून मॅट तयार करून त्यावर त्याने सराव सुरू केला. अनेक स्पर्धांच्या ठिकाणीही ही मॅट नेऊन सर्वेशने स्पर्धा जिंकल्या. मविप्रने शाळेला 3.5 लाख रुपयांची मॅट घेऊन दिल्याने सर्वेशसह अन्य खेळाडूंना सराव करणे आता सोपं झालंय. फ्रान्समधील पॅरिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी येथील मविप्रचा माजी विद्यार्थी सर्वेश कुशारे हा उंच उडी या क्रीडा प्रकारात पात्र ठरला. सर्वेश याचे सर्वत्र कौतुक होत असून निफाडकरांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.